तांब्याच्या भांड्यातील पाणी पिल्याने शरीराला मिळतात हे आठ आरोग्यदायी फायदे. नंबर एक, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म. तांब्यामध्ये नैसर्गिकरित्या अँटीबॅक्टेरियल गुण असतात, जे पाण्यातील हानिकारक जीवाणू आणि विषाणूंचा नाश करतात. दोन, सर्वांगीण आरोग्य सुधारते. तांब्यातील सूक्ष्म पोषक तत्वे शरीरात पोहोचल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती सुधारते आणि अनेक आजारांपासून बचाव होतो. तीन, पचनशक्ती सुधारते. तांब्याचे पाणी नियमित पिण्याने पचनक्रिया सुधारते आणि अपचन, गॅस आणि आम्लपित्त यासारख्या समस्या कमी होतात. चार, मेटाबॉलिझम वाढवते. तांब्याचे पाणी मेटाबॉलिझमला गती देण्यास मदत करते, ज्यामुळे शरीरातील चरबी कमी होऊ शकते. पाच, ताणतणाव कमी करते. तांब्याचे पाणी मानसिक शांतता आणून ताणतणाव कमी करण्यास मदत करते. सहा, तांबे हे अँटीऑक्सिडंट आहे. तांबे शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्सशी लढतो, ज्यामुळे त्वचा तजेलदार राहते आणि वृद्धत्वाची लक्षणे उशिरा दिसतात. सात, वजन कमी करण्यात मदत. तांब्यातील पाणी पचनशक्ती सुधारून वजन कमी करण्यास मदत करू शकते. आठ, हृदयाचे आरोग्य सुधारते. तांब्याचे पाणी रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते आणि हृदयाशी संबंधित समस्या कमी करते. एक महत्त्वपूर्ण टिप्स, तांब्याच्या भांड्यात सहा ते आठ तास ठेवलेले पाणी पिणे आरोग्यासाठी सर्वोत्तम मानले जाते. धन्यवाद.